सात तारखेपर्यंत, तर मी सात तारखेला सोलापूरच्या दौऱ्यावर जाईल. गेलो तर नाही जायचो, पुढच्या दौरे रद्द होतील.
राज्य सरकारच्या शिष्टमंडळामधले आमदार राजेंद्र राऊत आज आले होते बार्शीवरून. ते काय चर्चा केली, त्यांनी काय सकारात्मक काय सांगितलं असेल?
नाही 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 काय सकारात्मक सकारात्मक नाही, काय नाही, कारण ते साहेब नाही, कारण ते मागच्या याच्यात होते, मध्यस्थीला ते होते, त्यामुळे आम्ही काल बोललो तर ते आलते आणि काल खरंच बोललो आम्ही. ते त्यांना सांगितलं तुम्हीच मध्यस्थीला होता, काय दिलं एक महिन्यात? गुन्हे ना मागं केले ना, तिन्ही गॅजेट नाही घेतले ना, सगळ्या सोयरीची अंमलबजावणी नाही केली, काहीच नाही. काय केलं? काहीच नाही केलं. गप्प बसले ते, कारण त्यांची चूक आहे, सरकारची चूक आहे, त्यांना गप्प बसावं लागलं.
पाटील, या उपोषणादरम्यान जर तुमच्या मागणी मान्य नाही झाल्या तर तुम्ही दोनशे अठ्ठ्याऐंशी जागेवर उमेदवार उभा करणार आहात. त्यातच ओवैसी यांच्याकडून तुम्हाला प्रस्ताव पण आलेला आहे. काय प्रस्ताव आलेला आहे?
नाही आला प्रस्ताव, नाही मला प्रस्तावातलं कळत नाही, मी त्यांना पाठवू शकत नाही, ते मला पाठवू शकत नाही. आपल्या ते आपलं सरळ सरळ साधं काम आहे, तुम्ही एकत्र आहे, आम्ही एकत्र येऊ, दलित मुस्लिम मराठा धनगर बांधव लिंगायत बांधव जे जे गरजवंत आहेत एकत्र येऊ आणि आपण लढू, असं असं माझ्या याच्यातलं म्हणजे प्रस्ताव आला नाही, आला तर मला त्यातलं काही कळणार नाही.
त्यांनी त्यांनी असं म्हटलं की दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा जर तुम्ही लढवणार असाल तर एम I am तुमच्या सोबत येणार आहे.
मग आम्ही वीस तारखेला उपोषणाला मी बसतो, त्या दिवशी तारीख ठरवणार आहे की महाराष्ट्रातल्या मराठा समाजाची किती तारखेला बैठक घ्यायची. महाराष्ट्रातला सगळा मराठा समाज त्या दिवशी एकत्र आहे. मी संभाजीनगरच्या कार्यक्रमातच हे सांगितलेलं आहे, कार्यक्रमातच सांगितलेलं आहे की वीस तारखेला आम्ही तारीख डिक्लेअर करणार आहे, त्या तारखेला महाराष्ट्रातल्या मराठा समाजाने यायचे आणि ती महाराष्ट्रातली बैठक समाजाला विचारून मी ज्यावेळेस बैठक होईल त्यावेळेस समाजाला विचारून ठरवणार आहे दोनशे अठ्ठ्याऐंशी उभा करायचे का दोनशे अठ्ठ्याऐंशी पाडायचे.
ओवैसी यांच्याकडून प्रस्ताव ते त्यांनी बोलून दाखवलेले, तुमची काय प्रतिक्रिया?
नाही नाही त्याला काय प्रस्ताव प्रस्ताव मी तर कसा कसं एकत्र बसायचं आणि दाना सुरू करायचं सगळ्यातून सगळ्यांनी न्याय द्यायचा त्यांना, त्यांना त्यांच्या जातीला, आम्हाला द्यायचा आमच्या जातीला, दलितांना द्यायचा त्यांच्या जातीला, धनगरांना द्यायचा त्यांच्या जातीला, बारा बलुतेदारांना द्यायचा, लिंगायत समाजाला, आपण एकत्र येऊन बसू सगळेजण आणि ठरवा कसं करायचं लढायचं. सगळ्या जाती धर्माचे लोक मिळून लढू आणि सत्ता गोरगरीब देणारे बना, आपण आपल्या जातीला नाही मिळाली हे नाही देऊ शकत गोरगरिबांना.
प्रसाद लाड म्हणाले की मनोज जरांगे यांना डीडी नावाचा रोग झाला. डीडी म्हणजे देवेंद्र जोशी.
हे कोण आहे बांडगुळ आता? हे कोण आहे बांडगुळ? कवर तुके खा तुकासाठी तर म्हणा लोकांचा बांडगुळ्या माझ्या नावावर नको पडू. हा, तू किती पैसे आहे आणि तू किती करप्टेड आहे, मनोज जरांगेच्या नादी लागू नको म्हणा. अख्खं राख लागन, तुला गौरा सुद्धा नाही खातायचा शेणान खातीलेलं. मनोज जरांगेच्या नादी लागू नको म्हणा तू. हो, मनोज जरांगे जातीसाठी लढतो आणि तू जात विकून तो घर मोठं करणारी आवला देतोय म्हणा, तू माझ्या नादी लागू नको. तू कोणी तू तुला अवकातीत राह, देवेंद्र फडणवीसच्या पायाचा ठेव नाही तर त्याचा गुख आहे. हा, माझ्या नादी नको लागू तू. हा, मी तुला म्हणतो का काही? तुला काय काय नाही आता नाव घेतलं का?
तू लाड कोण आहे काय आहे? मी म्हणलो का तू किती मोठा श्रीमंत आहे? उलट तुम्ही भूषण होतात आमच्या जातीचे, मोठ्या लोक आहेत म्हणून, पण तुम्ही नीच नालायक निघालात. ते आम्ही म्हणलो की तुला तू असं का मागवतो, तू त्याच्या पायाचा ठेव, थुकाचा ठेव, त्याचा भूक हजार रोज मुठभर, आम्हाला काय देणं घेणं नाही ना. आमच्या गोरगरीब मराठा ढवळाढवळ करू नको, तुला मागात पडेल ते लाड्या का कोण येतो. हा, लाड्या गुलाबी जमत नाही माझ्याशी. हा, असले झिंगूर झांगूर लय येते लय जाते. हा, तू मला तसल्या मला म्हणजे माझं डोकं गरम करायचं काम नाही करायचं. तू तुला अवकाशात राहायचं, मी तुला बोललो नाही, तुला कुटुंबाला नाही. हा, तुला बाप कुठं असतो, तू कुठं असतो, तू कुठं असते, तुला कुटुंब कुठं असतं मी काढत नाही, कारण मला तुमचा आदर आहे मराठ्यांचा मोठा नेत्याचा. पण तू जर रोग झाले आणि कुठं काय झाले मला दिदी झाला आणि गोचा झाला कोणता सांगत जाऊ नको मला. हा, तू माया नादी लागू नको, तुला मी सरळ सांगतो. तू देवेंद्र फडणवीस मोठा होय, मंत्री होय, आमदार होय, तुला शुभेच्छा आहेत आमच्या. हा, तू त्याचा रोज गु खाताय तरी शुभेच्छा आहेत आम्हाला तुपल्या. आमच्यामध्ये धावधाव करू नको, आमच्या लेकराचं वाटलं झाले. तुला एवढा राग येतो ना, तू नाही तू हराम घोर बांधू, तुला एवढा राग येतो ना, ज्या पोरांना कुणबी प्रमाणपत्र मिळालेत का, त्या कुणबी प्रमाणपत्र मिळालेल्या पोरांच्या भरत्या असे चारशे ते पाचशे पोर आहेत, त्यांना ठाण्याचे एसपी न कुणबी प्रमाणपत्र मिळालेलं असून बाहेर काढे ओपन मध्ये टाकले. तुला जर मराठीची काही आस्था असेल ना, तू जर मराठ्यांच्या.